छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानानिमित्त सांगलीत श्री शिवप्रतिष्ठाननं काढली मूकपद यात्रा. श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या 336व्या बलिदान दिनानिमित्त सांगलीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून मूक पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत संभाजी भिडे यांनी सहभाग घेतला होता. सांगलीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून महिनाभर संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळला जातो. या मूक पदयात्रेत आज एक महिन्यानंतर संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा काढण्यात येते. शिवप्रतिष्ठानच्या शेकडो कार्यकर्त्यांनी मुंडन करत, पायात चप्पल न घालता अंत्ययात्रेत सहभागी होत छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. संभाजी महाराजांना एक महिना अत्यंत हाल हाल करून मारण्यात आलं. त्यामुळे हा एक महिना शिवप्रतिष्ठानकडून बलिदान मास म्हणून पाळला जातो. एक महिना हा बलिदान मास पाळल्यानंतर संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा काढली जाते.